नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आपला हा हवामान अंदाज आहे परतीच्या पावसाचा आणि हा अंदाज मी माझ्या शेतातून, सोयाबीनच्या शेतातून देत आहे. तुम्ही पाहू शकता सोयाबीन तर तुम्हाला, आणि ही सोयाबीन पेरलेली आहे चोवीस जून दो चोवीस जूनला पेरलेली आहे आणि गावातून सर्वात शेवटी सोयाबीन पेरलेली आहे मी ही, जेणेकरून आपली पावसामध्ये सोयाबीन येऊ नये म्हणून. आणि तशी तर सोयाबीनची पेर आमच्या गावामध्ये पाच जूनपासून ते दहा जूनपर्यंत जवळपास पन्नास टक्के पेरणी झालेली होती आणि अकरा जून ते अठरा जूनपर्यंत उर्वरित जे उर्वरित तीस टक्के पुन्हा अजून पेरणी झाली, तीस ते चाळीस टक्के पेरणी झालेली होती आणि परत पुन्हा वीस जूनपर्यंत जवळपास नव्याण्णव टक्के पेरणी झालेली होती. उर्वरित पेरणी कोणाची म्हणजे नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट पेरणी झालेली होती वीस जूनपर्यंत. मग फक्त उरलेलं फक्त मीच होतो त्यामध्ये, मी आणि एक शेतकरी आमच्या गावातील उरलेले ते फक्त मागं राहिलेले होते. आणि माझी सोयाबीनची पेरणी चार चोवीस जूनची आहे. तर ह्यामध्ये काय केलं की मी अजून मला चार दिवसांनी अगोदर उशिरा पेर करायची होती, जेणेकरून आपली सोयाबीन ही परतीच्या पावसात येऊ नये म्हणून. तर गावामध्ये सर्व पेर झालेली आहे आणि त्यामुळे आता आपली तर सोयाबीन थोडी फक्त एकच एकर सोयाबीन असल्यामुळं कोणत्याही ट्रॅक्टरवाले किंवा ट्रॅक्टरवाले तर राहणार नाहीत, आपल्याला थांबणार नाहीत, कारण त्याचे खताचे यंत्र खराब होते खताने, म्हणून ते धुवून ठेवतील. म्हणून आपण दोन ते तीन तीन ते तीन ते चार दिवसांनी आपण अगोदर पेरणीसुद्धा केलेली, म्हणजे आपल्याला मला सत्तावीस अठ्ठावीस तारखेला पेरणी करायची होती, माझा निर्णय होता, पण तो आपल्याला चार दिवसांनी अगोदर पेरणी झालेली आहे. पण काय हरकत नाही, तरी पण ठीक आहे. पण आता पुढच्या अंदाजाकडे वळू. तर पाऊस आपण गेल्या वर्षी गेल्या वर्षी तुम्हाला मी परतीचा अंदाज दिलेला होता, परतीच्या पावसाचा अंदाज तुम्हाला गेल्या वर्षी पण दिलेला होता. त्यामध्ये गेल्या वर्षीचे सात आठ अंदाज आहेत माझे परतीच्या पावसाचे. त्याच्यामध्ये चोवीसला तेवीसला पण परतीच्या पावसाचा अंदाज आहे, ते पण अचूक होतं. चोवीसचा अंदाज अचूक आलेला आहे परतीच्या पावसाचा, तेवीसचा पण अचूक आलेला आहे आणि बावीसचा पण अचूक अंदाज आहे माझा परतीच्या पावसाचा. एकदम तंतोतंत अंदाज आपले आलेले आहेत परतीच्या पावसाचे. आता ह्या वर्षी परतीचा पाऊस तसा मी तुम्हाला अंदाज दिलेलाच आहे एप्रिलमध्ये, आणि एप्रिलमध्ये पण तसा तुम्हाला परतीच्या पावसाचा अंदाज दिलेला आहे, म्हणजे मेन हा मान्सूनच्या अंदाजामध्ये. आणि आपला जो डिसेंबरमध्ये मान्सूनचा अंदाज दिलेला होता त्यामध्ये सुद्धा परतीचा पाऊस किती तारखेला परतण्याची शक्यता हे पण तुम्हाला मी अंदाज दिलेला आहे आहे पण तो फक्त अंदाजामध्ये आपण थंबनेलला दिलेला नव्हता. तर यावेळेस आपण आता थंबनेलला सुद्धा देणार आहोत की अंदाज का केव्हा परतीचा पाऊस जाणार आहे. तर तर सध्याची आजची स्थिती पाहू आपण. तर आजच्या स्थितीला आज आज जे पावसाचं वातावरण आहे, तर आज पावसाचं वातावरण परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सडाक्याच्या पावसाची शक्यता आहे. अर्धा तास पंधरा वीस मिनिटाचा पाऊस सडाक्या पद्धतीचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये बऱ्याच आणि परभणीच्या पूर्व भागामध्ये जास्त पडण्याची शक्यता आहे, म्हणजेच पूर्णा, पालम या भागामध्ये, सेलू या भागामध्ये थोड्या प्रमाणामध्ये जास्त सडाक्याचा पाऊस राहील. तर पाथरी तालुक्यामध्ये पण सडाक्याचा पाऊस राहील, पण थोड्या प्रमाणामध्ये कमी राहील.
बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे आज पण. आणि एकंदर जर पाहिलं तर फक्त पावसाचं प्रमाण जे आहे त्यामध्ये सोलापूर, धाराशिवचा जो पश्चिम भाग आहे त्या भागामध्ये कमी राहणार आहे आणि अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच प्रमाणामध्ये पावसाचं प्रमाण आज कमी राहणार आहे आज आणि उद्या. अहिल्यानगर जिल्ह्याच्या मला बऱ्याच कमेंट येत होत्या की आमच्या भागामध्ये पाऊस नाही आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते पुढे पंचवीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण जे अत्यंत कमी राहणार आहे. त्यामध्ये आता उर्वरित तुमच्या शेती तुम्हाला शेती काम करता येईल अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. आणि तिथे पाऊस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वदूर पडला म्हणलं तर काही हरकत नाही, पण पावसाचं प्रमाण जे कमी आहे काही ठिकाणी चांगलासुद्धा पडलेला आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. पण ते तिथलचे शेतकरी जे आहे ते चांगले इथं सुखरूप येतं ज्या की तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला नाही. काही भागामध्ये अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे आपल्या शेती पिकांचं खूप मोठे नुकसान झालेलं आहे. तशी स्थिती नसू नये कुठे सुद्धा, पण तिथे बऱ्याच भागामध्ये नांदेड जिल्हा असेल या जिल्ह्यामध्ये तशी स्थिती झालेली आहे. तर आपल्या परतीच्या पावसाच्या अंदाजाकडे आपण वळवा वळणार आहोत. तर आपण सांगितल्याप्रमाणे जे की परतीचा पाऊस तो परतीचा पाऊस मित्रांनो सोयाबीन जी आपण आता सोयाबीनच्या काही भागामध्ये लवकर पेरणी झालेली आहे. त्यामध्ये मी सांगितलं जसं की पाच जूनपासून पेरणी झालेली आहे सोयाबीनच्या बऱ्याच भागामध्ये जवळपास साठ टक्क्यापर्यंत यावर्षी लवकर पेरणी झालेली आहे. साठ टक्क्यापर्यंत सोयाबीनची म्हणजेच पंधरा ते अठरा जूनपर्यंत साठ टक्के. उर्वरित क्षेत्र जे आहे त्यामध्ये जुलैमध्ये जुलै महिन्यामध्ये सुद्धा झालेलं आहे पेरणीचे पंधरा वीस जुलैपर्यंत पण पेरणी झाली. त्यामध्ये जे की गंगाखेड ह्या भागामध्ये पाऊस खूप कमी होता, लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस नव्हताच. त्यामध्ये पाथरी तालुक्याचा जो दक्षिणेकडचा भाग होता सोनपेठ ह्या भागामध्ये पाऊस अत्यंत पाऊस नव्हताच तिथे. त्यांची फक्त पेरणी उशीर झालेली आहे. तर त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी हा पाऊस परतीच्या पावसामध्ये त्यांची सोयाबीन येणार नाही आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्यासाठी एकदम जरी पावसात तुम्हाला पेरणीला उशीर झाला आहे त्याच्यामुळे तुम्हाला सोयाबीनला काही कुठलाही धोका नाही आहे. कदाचित तुमची सोयाबीन जी आहे ती त्यामध्ये मान्सूनचा जो दुसरा रिटर्न मान्सून असतो, रिटर्न मान्सूनमध्ये नाही पण तो दक्षिणेकडचा मान्सून असतो, त्याला मिनी मान्सून आपण म्हणतो. त्या पावसामध्ये एखाद्या वेळेस लय खूप उशिरा झालेली जी सोयाबीन असते त्यामध्ये पंचवीस जुलैला पेर झाली असेल किंवा वीस जुलैला ती एखाद्या वेळेस त्या पावसामध्ये अवकाळी पावसामध्ये येऊ शकते थोडीफार प्रमाणामध्ये. पण एकंदर तर तिचं प्रमाण एक तर पाहिजे धोका कमी आहे त्या पावसामध्ये. आणि जर पाहिलं आपण तर आता पाऊस सुरुवात होणार केव्हा, तर पण परतीच्या पावसाचं शक्यता तुम्हाला सांगायची म्हणजे तर हा परतीचा पाऊस यावर्षी सव्वीस पंचवीस ते सव्वीस सप्टेंबर पासून परतीचा पाऊस सुरू होणार आहे. आणि हा परतीचा पाऊस राज्यामध्ये सोळा राज्यामध्ये पहा मी काय म्हणतो राज्यामध्ये सोळा ऑक्टोंबरपर्यंत राहण्याची शक्यता आहे, सोळा ऑक्टोंबरपर्यंत. मग तो काढता पाय किती तारखेपासून घेणार, तो काढता पाय दहा तारखेपासून घेणार आहे, दहा ऑक्टोंबरपासून. दहा ऑक्टोंबरपासून मग दहा ऑक्टोंबरपर्यंत मात्र रेंगाळ्यालाच राहणार आहे तो पाऊस. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, दहा ऑक्टोंबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये रेंगाळ्यालाच पाऊस राहणार आहे परतीचा पाऊस. तर त्यामध्ये दहा ऑक्टोंबरपर्यंत बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. मात्र अकरा अकरा ऑक्टोंबरपासून मात्र पाऊस हा अकोला जिल्हा, अकोला, विदर्भ या भागातून पाऊस कमी होणार आहे. अकोल्याकडून अकोला, विदर्भ, अमरावती या भागातून कमी होणार, विदर्भातून कमी होणार आहे. आणि तसंच तो कमी होत होत तो जवळपास गोदावरी किनारपट्टा आहे, त्यामध्ये परभणी जिल्हा, जालना जिल्हा, त्याचबरोबर ह्या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस हा तेरा तारखेपर्यंत पडणार आहे. तेरा तारखे तेरा तारखेच्या नंतर मात्र इकडचा पाऊस हा जिल्ह्याचा पाऊस कमी राहणार आहे. म्हणजे आता ह्या जिल्हे सांगितले गोदावरीचे, त्या भागामध्ये तेरा तारखेपर्यंत पाऊस, तेराच्या नंतर मात्र इथे पाऊस कमी होणार. व तेरापासून पुढे सुद्धा पाऊस राहणार. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये तेरा तारखे तेरा चौदा तारखेला पण पावसाची शक्यता, ऑक्टोबरच्या सांगत आहे मी, ऑक्टोबरच्या तेरा तेरा चौदा तारखेला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर कोकणामध्ये सुद्धा पावसाची, कोकणामध्ये तर पाऊस आहेच, त्यामध्ये कोकणामध्ये वीस ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहणार राहणार आहे. आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या सोलापूर ह्या भागामध्ये वीस ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता आहे, पंधरा ते वीस ऑक्टोबर. पण एकंदरच उत्तरेकडचा भाग आहे गोदावरीच्या, त्या भागामध्ये मात्र पाऊस हा तेरा तारखेपर्यंतच राहणार आहे. आणि उर्वरित जो भाग आहे म्हणजेच एकंदर परिस्थिती जर पाहिली तर काही भागामध्ये ते दहा ऑक्टोबरपासून पावसाचं प्रमाण अकरा ऑक्टोबरपासून पावसाचं प्रमाण कमी होईल, तर विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस हा पंधरा सोळा ऑक्टोबरपर्यंत पडणार आहे. तर काही शेतकरी त्याच्यामध्ये गवसू शकतात, पण ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन दहा ऑक्टोबरच्या अगोदर काढणीला आलेली आहे त्या शेतकऱ्यांची सोयाबीनला मात्र पाऊस हा त्रास देणार आहे, त्यामध्ये शेतकरी सोयाबीनचं नुकसान होऊ शकते. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.